नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात फेक एन्काऊंटरबद्दल बरंच काही चाललंय. विश्लेषक दोन भागात विभागले गेले. काही जण अगदी टाळ्या पिटून उघडपणे हा जर एन्काऊंटर असेल, फेक एन्काऊंटर असेल तर देवाभाऊंचं कौतुक करायला पाहिजे असं सांगून टाळ्या पिटतायत, अभिनंदन करतायत. काही जण न्याय मिळायला पाहिजे होता, कायदा हातात घेऊ नये, पोलिसांचा वापर कोणतरी करतंय, हा थंड डोक्याने केलेला खून आहे असंही सांगितलं जाते. दोन्ही बाजू एक वाक्य मात्र प्रकर्षाने सांगतायत की आम्ही गुन्हेगाराला पाठीशी घालत नाही, गुन्ह्याचं समर्थन करत नाही, पण या सर्व राजकारणात जनतेच्या मनातले प्रश्न या नावाखाली जो काय गदारोळ चाललाय त्या जनतेच्या मनात खरं काय खतखततंय, जनतेला काय वाटतंय याचा कानोसा मात्र कोणीही घेताना दिसत नाही. न्यायालयाने काल काही प्रश्न विचारले. एखादं प्रकरण दाखल झाल्यावर न्यायालयाने असं प्रगट होणं आजच्या नवीन न्यायपद्धतीत स्वाभाविक आहे. पूर्वी हे असं होत होतं, परंतु आता लगेच या गोष्टी माध्यमांवर येतात, त्याचा बाऊ केला जातो. पण ही वेळ का आली? आपली न्यायालयीन व्यवस्था खरंच इतकी कमकुवत आहे का की वेळेत न्याय मिळत नाही म्हणून आधी UP सरकारने आणि आता महाराष्ट्र सरकारने कोणत्या तरी विशिष्ट कारणावरून एन्काउंटरचा विचार केलाय? आज आपण नेमकं याच विषयावर बोलणार आहोत. हे मी बोलू शकतो कारण हरियाणा पोलिसांनी केलेल्या एका एन्काउंटरमध्ये मुंबई पोलिसांनी, महाराष्ट्र पोलिसांनी, क्राईम ब्रँचनी उच्च न्यायालयाच्या आदेशावरून क्राईम ब्रँचकडे तपास गेल्यानंतर खुनाचा गुन्हा दाखल केलाय आणि तो खटला मी स्वतः चालवतोय. त्यामुळे यामध्ये पोलिसांची बाजू काय असते, त्यांची असहाय्यता काय असते, राजकारणांची असहाय्यता काय असते, जनप्रक्षोभ म्हणजे काय, या सगळ्यांवर विचार होणं गरजेचं आहे.
एवढं तर खरं की तथाकथित अपराधाचा जीव गेलेला आहे, ती एक मानवी हत्या आहे. आता ती जाणीवपूर्वक केली, स्वसंरक्षणाकरता केली की अचानक घडलं, हे सगळं न्यायालयात काट्याकूट होईल, त्याला बराच वेळ लागेल. घटनाक्रम बघितला तर जेल पार्टी कडून एखादा आरोपी ताब्यात घेतला जातो. पुरावा मिळणार नाही अशा ठिकाणी गाडीमध्ये काहीतरी वारदात होते, घटना होते आणि त्यामध्ये एका पोलिसाच्या पायाला गोळी लागते आणि आरोपी असलेल्या एका व्यक्तीच्या व्हायटल पार्टला, डोक्याला गोळी लागते, त्याचा मृत्यू होतो. खूप उशिरा का होईना वेगवेगळे डिफेन्स घेतल्यानंतर तो मृत्यू जाहीर होतो, म्हणजे डॉक्टर त्याला मृत घोषित करतात. आता ही जर घटना कागदोपत्री किंवा बातम्यांमध्ये येते त्या पद्धतीने विचार केला तर पोलीस व्हॅनमध्ये घडलेली आहे. कैदी पार्टींची पोलीस व्हॅन असते, ज्याला आपण पिंजरा म्हणतो. त्याची एकूण 3 कंपार्टमेंट्स असतात. एक ड्रायव्हर केबिन, एक मधलं केबिन आणि सुरक्षिततेकरता एक बाहेर गार्ड्सना बसायला जागा असते. आतमध्ये कैदी ठेवले जातात. धोकादायक कैदी असतील तर त्यांच्यासोबत आणखी पोलीस गार्ड्स असतात. आवश्यक असेल तर कैद्यांना बेड्या घातल्या जातात, आवश्यक असेल तर बुरखा घातला जातो आणि प्रवासात बुरखा काढूनही ठेवला जातो, बेड्याही काढून ठेवल्या जातात. पण जे बाहेरचं मागचं केबिन आहे त्याला बाहेरून कडी असते, त्याला कुलूप लावलं जातं. त्याची चावी ड्रायव्हरच्या बाजूला बसलेला जो तपासी अधिकारी किंवा प्रमुख अधिकारी असेल त्याच्याकडे असते. तो गार्ड किंवा अधिकारी जेव्हा कुलूप उघडेल तेव्हाच आरोपी बाहेर निघू शकतो. म्हणजे पूर्ण कंट्रोल आरोपीवर हा या गार्डचा असतो. बरं, हे गार्ड प्रशिक्षित असणं अपेक्षित आहे, असतातच, सशस्त्र असतात. शस्त्र चालवण्याचं आणि ते सांभाळण्याचं दोन्ही प्रशिक्षण त्यांना असतं. आता न्यायालयाने शंका व्यक्त केल्यात, काही राजकीय नेत्यांनी शंका व्यक्त केल्यात, काही पत्रकारांनी शंका व्यक्त केल्यात आणि काही वकिलांनी सुद्धा शंका व्यक्त केल्यात. या वकिलांमध्ये सुद्धा दोन गट पडले.
काही जण न्यायालयीन प्रक्रियेच्या बाजूनी फेक एन्काउंटरच्या विरुद्ध आहेत आणि काही जण जनभावनेच्या नावाखाली सत्ताधारी पक्षाच्या बाजूनी आहेत किंवा सरकारने हे योग्यच केलं, पोलिसांनी हे योग्यच केलं, दहशत निर्माण व्हायलाच पाहिजे, कायद्याची भीती असली पाहिजे, अशा पद्धतीने भाषा करणारे आहेत. पण शांत डोक्याने विचार केला तर अशा बंदोबस्तात असलेल्या कैद्याला चार चार पोलिसांचा ताबा असताना, पहारा असताना एखादं शस्त्र काढता येईल इतका तो कैदी भयानक होता का, अनुभवी होता का? प्रस्तुतच्या केसमध्ये तो एक सफाई कामगार आहे, साध्या घरातून येणार आहे. त्याचा क्रिमिनल रेकॉर्ड असा नाही की तो गँगवॉरमध्ये आहे, आधी कुठे फायरिंग करत होता, पिस्तूल हाताळण्याचा त्याला अनुभव आहे. ज्या पद्धतीने पोलीस स्टेटमेंट आणि बातम्या आल्या, ज्या बातम्या राजकीय नेत्यांनी कॅमेऱ्यासमोर सांगितल्या त्याप्रमाणे आधी अपघात म्हणजे आत्महत्याचा प्रयत्न, नंतर पळून जाण्याचा प्रयत्न, लोकांना वाटलं गाडी बाहेर एन्काऊंटर झाला असेल, नंतर पिस्तूल खेचल्याचा प्रयत्न झाल्याची बातमी, मग आरोपींनी 3 गोळ्या झाडल्याचं स्टेटमेंट आणि मग एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडून अगदी जवळून गोळीबार केल्याचं स्टेटमेंट, ज्याला 0.0 फायरिंग म्हणतात त्या पद्धतीने हे जर फायरिंग झालं असेल तर आरोपीला खरंच अशी संधी मिळाली का की पिस्तूल खेचून घेता येईल? दोरी नेमकी काढलेली होती, आरोपीच्या बेड्या नेमक्या काढल्या होत्या. कारण दुर्दैव हे की विरोधकांनी किंवा टीकाकारांनी जशी जशी टीका करत गेली तसं तसं पोलिसांची स्टेटमेंट सुद्धा बदलत गेली. उद्या FIR मध्ये या सगळ्याची उत्तरं मिळतील सुद्धा. जो कोर्टात पोलीस अहवाल येईल त्यामध्ये सुद्धा उत्तरं मिळतील आणि त्या सगळ्या चुका किंवा त्रुटी भरून काढल्या जातील. हा सार्वत्रिक अनुभव आहे. उशीर न दवडता मॅजिस्ट्रेट चौकशीची देखील आदेश झालेले आहेत. मॅजिस्ट्रेट चौकशी व्हावी किंवा केली जाईल याबद्दल विशेष सरकारी वकिलांनी सुद्धा तातडीने टीव्ही समोर अगदी येऊन हौशीने सांगितलेलं आहे.
आता मॅजिस्ट्रेट चौकशी कधी होणार? 2 दिवस जी चर्चेचं गुऱ्हाळ चालू आहे त्याच्याप्रमाणे मॅजिस्ट्रेट चौकशीचा अहवाल केव्हा येणार? तिथे जाब जबाब कोणाचे होणार, कधी होणार, कागदपत्र कोणते सादर होणार? मग ते निवृत्त न्यायाधीशांच्या समोर किंवा एखाद्या समितीसमोर, उच्चस्तरीय समितीसमोर स्क्रुटिनायझेशनसाठी, पुनर्परीक्षणासाठी कसे जाणार, ते केव्हा जाणार आणि मग उच्च न्यायालयासमोर त्याचा अहवाल केव्हा येणार? ही जी न्यायालयीन दिरंगाई आहे त्यामुळे सुद्धा काही गंभीर प्रश्न निर्माण होत आहेत. दरम्यानच्या काळात अन्यायग्रस्त त्या मयत मुलाचे वडील हायकोर्टात गेल्याची चर्चा आहे. कारण या सगळ्या बातम्या उच्च न्यायालयातून प्रसारित होत नाही, समाज माध्यमावर कुठल्या तरी वकिलाच्या माध्यमातून किंवा पत्रकाराच्या माध्यमातून येत असतात. एक सामाजिक कार्यकर्ता असलेला वकील, त्यांनी याचिका दाखल केलेली आहे. आता त्याच्या पार्श्वभूमीवर चर्चा सुरू झाली. तो कोणाच्या बाजूला पत्रकार परिषदेत बसला होता, त्याला विधान परिषदेत तिकीट पाहिजे म्हणून काही करतोय की काय? हाच वकील आंदोलकांच्या बाजूने उभा राहिला होता. त्या आंदोलकांची प्रमुख मागणी होती की रस्त्यावर फाशी द्या. त्या आंदोलकांना पाठीशी घालणारा विरोधी पक्ष होता असा आरोप होत होता. आंदोलकांच्या बाजूने वकिलांची फळी उभी राहिली. आरोपीला न्यायालयाचे निर्देश असतानाही वकील मिळू नये म्हणून प्रयत्न झाले, तसा बहिष्कार टाकला गेला. तो बेकायदेशीर आहे माहिती असताना सुद्धा वकील संघटनेने ते टोकाचं पाऊल उचललं. हे सगळं होत असताना सगळी प्रक्रिया न्यायालयात होती, तपास सुरू होता, चार्जशीट दाखल झाली नव्हती किंवा तयार होत होती. आता त्यात कितपत पुरावा आहे हे फक्त पोलिसांना माहिती. मग असं काय घडलं की विरोधक म्हणतात त्याप्रमाणे किंवा आता शंका घेतली जाते त्याप्रमाणे दोषारोप पत्रात एवढे पुरेसे आरोपी नव्हते किंवा खरे आरोपी समोर येत नव्हते, संस्थाचालक फरार होते, सीसीटीव्हीचा पुरावा उपलब्ध नव्हता, तो नष्ट करण्यात आला होता. त्यामुळे दोषारोप टाकून सरकारचे पोलिसांचे वाभाडे निघण्यापेक्षा लोकश्रम विचारात घेऊन, तोंडावर आलेली निवडणूक विचारात घेऊन, राजकीय हेतूने प्रेरित होऊन राजकारण्यांनी मूकसंमती देऊन हा फेक एन्काऊंटर घडवून आणला का?
परिस्थितीजन्य पुरावे बघता जी काही छायाचित्र दिसत आहेत त्याप्रमाणे व्हॅनमध्ये हे जर घडलं असेल तर व्हॅनमध्ये अशी मुवमेंटसाठी जागा ती किती असते? पाय ठेवायला जेमतेम 2 फूट जागा, समोरासमोरची 2 बाकडी, त्यात अर्धी जाळी, पाठ टेकायला कुशन किंवा साधा पत्रा. अशा वेळी किती गोळ्या निघाल्या, त्या कुठे घुसल्या, त्या बाउन्स कुठे झाल्या, एंट्री वूंड आणि एक्झिट वूंडची काय परिस्थिती आहे? खेटून बसलेल्या पोलिसांपैकी फक्त एकाच्याच फक्त पायाला गोळी चाटून कशी जाते किंवा घुसते कशी, त्याची एक्झिट वूंड कशी निघते, ती गोळी कुठल्या पिस्तुलातली? आणि मग दुसऱ्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधनं दुसऱ्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी कमरेच्या खाली दोन्ही बाजूला गार्ड्स असलेल्या आरोपीला जखडून ठेवायच्या ऐवजी, त्याला परावृत्त करण्याच्या ऐवजी छातीच्या वर डोक्याच्या भागात गोळी कशी मारली? अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. दुर्दैव एवढंच आहे की या सगळ्याला एक विशिष्ट वेळ लागतो. रस्त्यावर फाशी द्या, आमच्या ताब्यात आरोपी द्या, आम्ही त्याला ठेचून मारतो, ही जनप्रक्षोभक भाषणं करण्यासाठी ठीक आहे. पण आपण एकदा न्यायालयीन प्रक्रिया स्वीकारल्यानंतर ज्या पद्धतीने सरकारने तिथे संवेदना राखून तातडीने विशेष सरकारी वकील, त्यांच्या मर्जीतले सरकारी वकील नेमले, त्याची मोठ्या प्रमाणात जाहिरात करण्यात आली. खरं तर सरकारी वकील रिमांडच्या कामापासून आवश्यक आहेत का? त्यानंतर पीडितेच्या बाजूने वकील आले आणि खरंच इतर महाराष्ट्रातील गुन्ह्यांप्रमाणे हा खटला पास्को खाली असल्यामुळे आणि तातडीच्या सुनावणीसाठी आलेला असल्यामुळे कदाचित महिन्याभरात सुद्धा निकाली लागला असता. पण दोषारोप पत्र तर दाखवलं पाहिजे, दोषारोप तर ठेवला पाहिजे, त्यात अशी तपास तरी पूर्ण केला पाहिजे, तपासामध्ये योग्य ते कागदपत्र पुरावे तर आणले पाहिजेत. ही प्रक्रिया पोलिसांची होती. न्यायालयीन प्रक्रिया कदाचित तातडीने चालली असती असे पूर्वी निकाल लागलेले आहेत. म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवर शंका येते की काय? नंबर 1. न्यायालयावर आता विश्वास राहिला नाही का? नंबर 2. आणि खरंच आपली न्यायालय इतकी अक्षम आहेत का?
उत्तर नाही आहे. न्यायालय न्यायालयाच्या परीने असे खटले, ज्याला जनहिताचे खटले, लोकभावना गुंतवलेले खटले, अतिमहत्वाचे, अति तातडीने चालवता येण्यासारखे खटले आहेत, त्यांना प्रायोरिटी देते, प्राधान्य देते आणि त्याचा निकालही लवकर होऊ शकतो. कदाचित तो झालाही असता, परंतु दरम्यानच्या काळात अशा पद्धतीने कायदा हातात घेणे आणि पहिला आत्महत्येचा प्रयत्न दाखवले, मग एन्काऊंटर कबूल करणे आणि आता त्या एन्काउंटरचे समर्थन करणे, पोलिसांचं मानसिक धैर्य खच्चीकरण होऊ नये म्हणून त्याचं समर्थन करणे, राजकीय हेतूने प्रेरित होऊन त्याचं भांडवल करणे, जाहिरात करणे, पोस्टर लावणे, धर्मवीर सारखी पोस्टर लावणे, देवाभाऊ किंवा देवाकडचा न्याय अशा पद्धतीने पोस्टर लावणे हे सर्वथा गैर आहे असं कुणीतरी दोन्ही पक्षांची बाजू न घेता स्पष्टपणे बोलणं गरजेचं आहे. त्याच वेळेला न्यायालयात हे प्रकरण जात असेल तर चौकशीच्या फेऱ्यात अडकताना ही चौकशी सुद्धा तातडीने होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे याची विश्वास लोकांना वाटण्यासाठी अशा फेक एन्काउंटरला समर्थन न करता जर खरंच याच्यात चुका झाल्या असतील तर योग्य कार्यवाही होणं सुद्धा गरजेचं आहे आणि ती सुद्धा तातडीने होणं गरजेचं आहे. दरम्यानच्या काळात निवडणुका होणार आहेत. निवडणुका होऊन गेल्यानंतर असे रिपोर्ट येणं किंवा त्यावर कार्यवाहीच्या नोटिसा निघणं हे सुद्धा सर्वथा गैर आहे. न्यायालय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून न्याय तातडीने देऊ शकत नाही, पण आलेल्या प्रकरणात तातडीने सुनावणी घेऊ शकते. जे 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 एन्काऊंटर स्पेशालिस्ट आहेत ते ते पोलीस अधिकारी पुढे कुठल्या ना कुठल्या तरी प्रकरणात अडकलेले आहेत. त्यांची मानसिक स्थिती काय असते, त्यांचं निवृत्तीनंतरचं आयुष्य कसं जातं, निवृत्तीनंतर त्यांना बोलतं केलं तर त्यांना तेथे एन्काऊंटर करायला कसा दबाव होता, कशा सूचना असतात, कशा आदेश असतात, ते आदेश देणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना कोण राजकीय नेते आदेश देत असतात. म्हणजे पोलिसांनी काय कळसूत्री बाहुली व्हायचं? पोलिसांनी न्यायसंगतपणे तपास करण्यापेक्षा अशा पद्धतीने कायदा हातात घेणे कितपत योग्य आहे हे सुद्धा प्रश्न आता सामान्य जनतेला पडायला लागले.
कारण आता सहज सर्व काही कोर्ट प्रोसिडिंग असेल, पोलिसांचे इन्व्हेस्टिगेशन असेल, याची चर्चा माध्यमांवर होते आणि जनता त्यांची मतं बनवत असते. त्यामुळे हा एन्काऊंटर खरंच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लोकांच्या भावना जिंकण्यासाठी, त्याचं भांडवल करण्यासाठी करण्यात आला का, की अचानक एन्काऊंटर घडला, पोलिसांना कोणीही सूचना दिल्या नव्हत्या पण एन्काऊंटर घडला, स्वसंरक्षणासाठी जास्त फोर्स वापरला गेला, प्रमाणात फोर्स वापरला गेला नाही, कमरेखाली गोळी मारून जायबंदी करणं शक्य असताना सुद्धा किंबहुना गोळीबार आवश्यक नसताना बंदिवानाला ताब्यात ठेवता आलं असतं, त्याच्यावर काबू प्राप्त करता आला असता, हे असताना सुद्धा गोळीबार झाला, त्याच्यात त्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर ज्या पद्धतीने फायदा घेतला जातोय दोन्ही बाजूनी, कारण एक बाजू हा कायद्याचा खून आहे असं म्हणते, दुसरी बाजू अशी दहशत निर्माण होणं गरजेचं आहे असं म्हणते, पोलिसांना स्वसंरक्षणाचा अधिकार आहे असं म्हणते, पण वस्तुस्थिती अशीच दिसते की पोलिसांचा वापर झालेला दिसत आहे. आज ज्यांनी एन्काऊंटर केला त्यांचा पूर्व इतिहास बघता येण्यासारखा आहे. असे जे एन्काऊंटर स्पेशालिस्ट असतात ते SIT मध्ये कसे जातात, ते त्या टीममध्ये कसे घुसतात, त्यांचंच रिव्हॉल्वर कसं चालवलं जातं, हा सगळा आता चर्चेचा, चौकशीचा, अहवालाचा भाग आहे. सगळे कागद सुरळीतपणे पार पडतील, अहवाल प्राप्त होतील, काही दिवस चर्चा चालेल, जनता सुद्धा काही दिवस बातम्या बघेल, काही जण एन्काउंटरवाल्यांची पाठ थोपटतील, सरकारची पाठ थोपटतील, पोलिसांची दहशत पाहिजे म्हणून असे एन्काऊंटर गरजेचे आहेत असंही म्हणतील. काही जण मानवतेच्या दृष्टिकोनातून कायद्याप्रमाणे राज्य चाललं पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे, कायद्याच्या चौकटीत न्यायालयीन प्रक्रियेतून त्याला शिक्षा देता आली असती, इथे राजकारणाचा वास येतोय, संस्था चालकांना पाठीशी घातलं जातंय, पोलिसांवर राजकीय दबाव होता आणि या सगळ्या प्रकरणाचा राजकीय लाभ मतदानात कन्व्हर्ट करून घेण्यासाठी, परिवर्तित करून घेण्यासाठी केला जातोय असा देखील आरोप करतील.
आणि या सगळ्यात मुख्य मुद्दाच वाहून जाईल. मुख्य मुद्दा हाच आहे की अपराध होऊ नये म्हणून आपण काय करतो, काय काळजी घेतली जाते आणि अपराध झाला तर खरंच प्रामाणिकपणे पोलीस तपास करतात का? सर्व अंगाने तपास करतात की फक्त एकतर्फीपणे राजकीय इच्छाशक्तीनुसार तपास करतात? पोलीस खातं हे राजकारण्यांच्या हातातलं बावलं झालेलं आहे का? असे एन्काऊंटर राजकीय इच्छाशक्तीशिवाय होऊ शकतात का? मूकसंमती असल्याशिवाय कुठला पोलीस अधिकारी असे एन्काऊंटर ज्याच्यात आपण अडकू शकतो, आपल्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल होऊ शकतो, आपल्याला सस्पेंड होऊ शकतं, हे माहीत असताना सुद्धा करेल? त्याच्या संरक्षणाची, त्याच्या हितरक्षणाची शब्द दिल्याशिवाय, खात्री झाल्याशिवाय तो सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून .0 वरून असा मेंदू भेदू शकेल का? पोलिसांना अमर्याद अधिकार देता येतील का? हे सगळे खरे तर महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि त्याचबरोबर आपण आता न्यायालयीन प्रक्रियेबद्दल पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने गांभीर्याने विचार करणार आहोत का? न्यायमूर्तींनी, न्यायाधीशांनी न्याय देताना तो तातडीने देणं, तातडीने देत असताना अतिघाई न करता, एकतर्फी विचार न करता, खरंच पोलीस तपासातून जर सिद्ध होत असेल तर आरोपीला शिक्षा देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण केवळ फौजदारी कायदे बदलले, एव्हिडन्स ॲक्ट बदलला, IPC बदलला, CrPC बदलला, शिक्षेच्या तरतुदी बदलल्या, अशा प्रकारच्या गुन्ह्यामध्ये कॅपिटल पनिशमेंट जाहीर केली तरी सुद्धा ती देण्यासाठी जी न्यायालयीन प्रक्रियेला वेळ लागतोय त्यामुळे न्यायालयावरचा विश्वास जनतेचा ढळायला लागला आहे का? आपण मॉब लिंचिंगबद्दल सुधारणा कायद्यात आणली, पण लोकांना एकत्रित कसं केलं जातं, लोकांच्या भावना कशा भडकवल्या जातात, याच्यात राजकीय हेतू कसे असतात, या राजकारण्याने आता सुधारायची गरज आहे का? या राजकीय लोकांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे का? याबद्दल सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही स्वतःशी विचार करा.
उद्या हा अहवाल येणार केव्हा? मेहरबान उच्च न्यायालयामध्ये असलेल्या याचिकांमध्ये काय निर्देश निघणार, नोटिसा काय निघणार, ती प्रतिज्ञापत्र कशी दाखल केली जातात, त्यामध्ये तपास कसा सुधारला जातो, त्रुटी आणि चुका कशा सुधारल्या जातात, लोकांकडून येणारी टीका, समाज माध्यमांवरून येणारी टीका, बातम्यातून येणारी टीका, कोर्टातून निर्माण होणाऱ्या शंका याचा विचार करून चार्जशीट किंवा अहवाल कसे सुधारले जातात, तपासाचे कागद कसे फिरवले जातात. आणि मग हा सगळा फार्स, हे सगळं नाट्य असंच घडत राहिलं तर आपण कुठेतरी अराजकतेच्या वाटेवर चालत नाही ना, याचा देखील विचार गांभीर्याने होणं आणि प्रत्येकाने यावर प्रतिक्रिया देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. केवळ राजकीय हेतूने प्रेरित होऊन एन्काउंटरच्या बाजूने आणि एन्काउंटरच्या विरुद्ध अशा दोन गटात सामील न होता याचे होणारे दूरगामी परिणाम खरंच महाराष्ट्र हिताचे आहेत का, न्यायालयीन हिताचे आहेत का, याबद्दल सुद्धा चर्चा होणं तितकंच गरजेचं आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.